सरकार नकारात्मक असतं तर आंदोलनाचा मार्ग योग्य होता. पुण्यातील मनोज जरांगेंच्या मराठा वादळावर सीएम एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. 1 लाखांपेक्षा जास्त लोक मराठा आरक्षणासाठी काम करत आहेत. मागासवर्ग आयोग 3 शिफ्टमध्ये काम करतोय. त्रुटी दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाच्या आरक्षणावर निर्णय घेतला जाईल. ते टिकणारं आरक्षण असेल, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा पुण्यात धडकली. पुण्यामध्ये अभूतपूर्व स्वागत करण्यात आल्यानंतर शासकीय पातळीवर पुन्हा एकदा जरांगे यांची मनधरणी करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका स्पष्ट आहे. मराठवाड्यात कुणबी नोंदी सापडत नव्हत्या, त्यासुद्धा सापडू लागलेल्या आहेत. कुणबी प्रमाणपत्रांचे वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. जरांगे पाटील यांना कालही विनंती होती, मराठा आरक्षणासाठी सरकार सकारात्मक आहे. त्यांनी सांगितलं, सरकार आरक्षणासाठी सकारात्मक आहे. माझी मराठा समाजाला आणि जरांगे पाटील यांना विनंती आहे, सरकार जर निगेटिव्ह असेल तर आंदोलनाचा मार्ग योग्य होता, म्हणून आंदोलन टाळलं पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. आत्तापर्यंत न झालेलं काम सरकार करत आहे. त्यांनी सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे. सर्वसामान्यांचं हे सरकार आहे. सरकार ऐकणारे असून सर्वांच्या सुट्ट्या रद्द करून हे सरकार कामाला लागलेलं आहे. पूर्ण टीम कामाला लागली असल्याचं ते म्हणाले. सरकारला तुम्ही सूचना करू शकता, असंही ते म्हणाले.
काम मराठा आरक्षणावर करत नसतं तर आंदोलनाचा मार्ग एक आपण समजू शकतो, परंतु सरकार पूर्णपणे मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाजूने आहे, भूमिकेतून आहे, तर सकारात्मक आहे. इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता हे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय कायद्याच्या चौकटीत आणि टिकणार. त्यामुळे आंदोलन टाळलं पाहिजे, आंदोलन थांबलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Satara.